नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आता लवकरच श्रीकृष्ण जन्माष्टमी जवळ येत आहे, त्यामुळे आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त विशेष म्हणून आज श्रीकृष्ण जन्माष्टमीचा पाळणा ऐकणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका आणि हो, जन्माष्टमीच्या दिवशीसुद्धा हा पाळणा जो आहे तो तुम्ही नक्की ऐका. पूजा करताना, पूजा जेव्हा श्रीकृष्णाचा जन्म होतो आणि जेव्हा तुम्ही पूजा कराल तेव्हासुद्धा हा पाळणा तुम्ही नक्की म्हणा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहायला अजिबात विसरू नका. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बयानो उठा. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसुयेने वाज. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी सटवाईचा वेडा, लिंबू नारळ देवीला फोडा. तान्हा बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो जो. तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी कालीचा मारा, राधा कृष्णाला घाले ती वारा. चल ग यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो. चल ग यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो.
सातव्या दिवशी सटवीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोले, जो बाळा जो जो रे जो जो. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोले, जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी अटकीचा थाट, भुलल्या गवळणी तीनशे साठ. श्रीकृष्णाची त्या पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो जो. श्रीकृष्णाची त्या पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो जो. नवव्या दिवशी नवतीचा पंड, तान्हा बाळाने घेतला छंड. वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो जो. वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो जो. दहाव्या दिवशी भाग्याची रात, तेहतीस कोटी देव मिळून येत. उतरुनी टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो जो. उतरवणी टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो जो. अकराव्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही हो किती झोपले. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो जो. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो जो. बाराव्या दिवशी बाराच नारी, पाळणा बांधिला यशोदा घरी. त्याला लाविली रेशमी डोरी, जो बाळा जो जो रे जो जो. त्याला लाविली रेशमी डोरी, जो बाळा जो जो रे जो जो. श्रीकृष्णाचा दुसरा पाळणा. मथुरेमध्ये अवतार धरिला, कृष्ण देवकीच्या गर्भासी आला. तोडूनी बेड्या बंद सोडिला, चरणांच्या प्रतापे मार्ग दाविला. चरणांच्या प्रतापे मार्ग दाविला, जो बाळा जो जो रे जो जो. गोकुळामध्ये श्रीकृष्ण आला, नंदांच्या घरी आनंद झाला. गुढ्या तोरणे शिकरी बांधती, कुसुमांचे हार देव वर्षती. कुसुमांचे हार देव वर्षती, जो बाळा जो जो रे जो जो.
तिसऱ्या दिवशी वाजे वाजंत्री, तासे नोबती उत्सव करती. सर्वांच्या मुखी कृष्ण हा शब्द, त्याच्या छंदाने नाचे गोविंद, त्याच्या छंदाने नाचे गोविंद. जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी चौकी, बाळ बाळंतिणीची ज्ञानी होती. निंबे डाळिंबे नारळ आणि ती सख्या मिळूनी दृष्ट काढती, सख्या मिळूनी दृष्ट काढती. जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी पाटा पूजन, बांधिला फुलवरा वाक्या तोरण. सरी बिंदली आंगडे पैरण, खिरी भरल्या ताटे ठेवली वाढून, खिरी भरल्या ताटे ठेवली वाढून. जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी सटवी पूजन, हळद कुंकवाची देवा तिवान. एकमेकांसी सख्या होऊन, पान सुपाऱ्या खोबरे वाटून, पान सुपाऱ्या खोबरे वाटून. जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी सटवीचा फेरा, गोपा बाळंतिनी आवरून धरा. सांजाच्या प्रहरी अंगारा करा, गाई वासरा मुला लेकरा, गाई वासरा मुला लेकरा. जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी आठवी चौकी, गोपा बाळंतनी नवती सन्याती. सख्या मिळूनी जागरण करती, कृष्णाच्या लीला आनंदे गाती. सख्या मिळूनी जागरण करती, कृष्णाच्या लीला आनंदे गाती. कृष्णाच्या लीला आनंदे गाती. जो बाळा जो जो रे जो जो. नवव्या दिवशी नवस केला, खेळणे वाहीन तुझला. रत्न जडित पालक सजला, वरती कृ श्रीकृष्ण मोदे पहुडला, वरती श्रीकृष्ण मोदे पहुडला. जो बाळा जो जो रे जो जो. दहाव्या दिवशी दहावी चौकी, ज्ञानी बोळतून सावरल्या भिंती. मुठ भरल्या ओट्या दिदल्या लावणी, देव स्वर्गाचे पुष्पे वर्षुनी, देव स्वर्गीचे पुष्पे वर्षुनी. जो बाळा जो जो रे जो जो. अकराव्या दिवशी अकरावी चौकी, यशोदा बसली मंचकावरती. नयनाच्या कोरी काजळ भरी, वाळ्यांचा नाद उमटे मंदिरी.
वाळ्यांचा नाद उमटे मंदिरी, जो बाळा जो जो रे जो जो. बाराव्या दिवशी बारसे येती, परोपकारी पक्वान्ने समय करती. लाडू मोदक पंखावरती, खीर भरल्या वाट्या साखर मिळवती, खीर भरल्या वाट्या साखर मिळवती. जो बाळा जो जो रे जो जो. तेराव्या दिवशी तेरावी चौकी, बारीक जुने नेसून येती. मोर गरजती चौखंडावरती, गाई वासरे मोहे हंबरती, गाई वासरे मोदे हंबरती. जो बाळा जो जो रे जो जो. चौदाव्या दिवशी चौदावी चौकी, नंदी महादेव परतून येती. बाळ श्रीकृष्ण दर्शने मागती, गोपांचे मीठ बळीराम घेती, गोपांचे मीठ बळीराम घेती. जो बाळा जो जो रे जो जो. पंधराव्या दिवशी पंधरावी चौकी, नागरीच्या नारी मिळून येती. पाळणामध्ये देव मुरारी, नाव ठेविले श्रीकृष्ण हरी, नाव ठेविले श्रीकृष्ण हरी. जो बाळा जो जो रे जो जो. सोळाव्या दिवशी सोहळा केला, गोपी गवळीने कृष्ण आळविला. त्यांच्या हृदयी आनंद झाला, एका जनार्दनी पाळणा गाईला. त्यांच्या हृदयी आनंद झाला, एका जनार्दनी पाळणा गाईला, एका जनार्दनी पाळणा गाईला. जो बाळा जो जो रे जो जो. एका जनार्दनी पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो जो.